कुरुंदवाडात तात्या तुमच्याशिवाय कोण आहे, तिथे कुणाचं काय चालणार नाही असे दादा म्हणत आहेत, असे ज्येष्ठ नेते रामचंद्र डांगे तात्या यांना खासदार धनंजय महाडिक, भाजपचे नेते गुरुदत्त साखर कारखाना चेअरमन माधवराव घाटगे यांनी शनिवारच्या मेळाव्याच्या ठिकाणी म्हणाले. त्यामुळे तात्यांचा उत्साह मात्र वाढवला, परंतु ऐन वेळी भाजपकडून कोणती रणनीती आखतील हे सांगणे कठीण आहे. शिरोळ येथे भारतीय जनता पार्टीचे नुकताच महामेळावा झाला. होऊ घातलेल्या आगामी निवडणुका ताकदीने लढवण्याची तयारी झाली. कार्यक्रम संपल्यानंतर रामचंद्र डांगे यांनी मेळाव्यास आलेल्या नामदार चंद्रकांत पाटील यांची भेट घेतली. त्यानंतर नामदार कार्यक्रम हॉलमध्ये गेले. दरम्यान थोड्या वेळाने खासदार धनंजय महाडिक गुरुदत्त कारखाना चेअरमन माधवराव घाटगे तात्यांना भेटले. तात्या कुठे आहे तुम्ही असे म्हणत कुरुंदवाडमध्ये तुमच्याशिवाय कोण हाय असे दादा म्हणत असल्याचे सांगितले.
रामभाऊ डांगेंच्या कुरुंदवाडात कोण आहे शब्द वापरले की नाही? काय चालणार नाही कोणाचं, सगळ्यासमोर हा?
ये म्हणून चाललंय.
नाही, आता वरती अहो तुमचं कर्तव्य करत होते दादा, आता काय सांगू तुम्हाला, काय विचार आहे की रामभाऊ डांगेंच्या कुरुंदवाडात कोण आहे शब्द वापरले की नाही? काय चालणार नाही कोणाचं, सगळ्यासमोर हा?
ये म्हणून चाललंय.
तुमच्या काय पडणार आरक्षण? ओपन महिला.
यामुळे कुरुंदवाडच्या आगामी निवडणुकीत महायुतीची कावड तात्यांच्या खांद्यावर असणार की काय हे पाहावे लागणार आहे. परंतु तात्या राजकारणातील हुशार व्यक्तिमत्व असल्याने कुरुंदवाडमध्ये वेगळीच ट्विस्ट पाहायला मिळणार आहे. दरम्यान पुढे खासदार धनंजय महाडिक यांनी आरक्षणपासून ते तात्यांची चौकशी करून मी कुरुंदवाडला येऊन जातो असे रामचंद्र डांगे यांना म्हणाले. यामुळे युतीच्या माध्यमातून कुरुंदवाड नगरपालिका निवडणुकीचे गणित लवकरच आखण्यात येईल असे चित्र मेळाव्याच्या ठिकाणी ऐकायला मिळाले.